कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, हिंदुत्वाचे धगधगता विचार कृतीत उतरवणारे हिंदू नायक, हिंदुत्वाचा ज्वलंत आविष्कार असणारे उत्तर प्रदेशचे जिगरबाज मुख्यमंत्री माननीय श्री योगी आदित्यनाथजी यांचं या मंचावर या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात यावा अशी मी विनंती करतेय. भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार माननीय रामभाऊ सातपुते यांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सत्कार या मंचावर संपन्न होतोय. याचबरोबर अध्यक्ष माननीय श्री नरेंद्रजी काळे यांच्यासह भाजपच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी या मंचावर सत्कार संपन्न होतोय. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय श्री योगी आदित्यनाथजी यांचा सत्कार या मंचावर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं माननीय श्री नरेंद्रजी काळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. आणि
जय श्रीराम. सगळ्यांनी हात वरती करायचा, दोन्ही मुठ्ठी घट्ट आवळा. जय श्रीराम, जय श्रीराम. ना संघर्ष ना तकलीफे, ना संघर्ष ना तकलीफे, फिर क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में, जब आग लगी हो सीने में. solapur शहराच्या कानाकोपऱ्यातून उप- उपस्थित असणारे सर्व माता भगिनी, युवा कार्यकर्ते आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, सर्वप्रथम आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन सुद्धा आहे. मी आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की आज आपण पाचशे वर्षानंतर आपली पिढी इतकी भाग्यवान आहे की त्या ठिकाणी प्रभू रामाच्या जन्मभूमीवरती ज्या ठिकाणी बाबरीचा ढाचा होता तो उखडून फेकायचं भाग्य सुद्धा आपल्या पिढीला भेटलं आणि त्याच जागेवर भव्य मंदिर सुद्धा उभं पाहण्याचं भाग्य आपल्याला भेटलं. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण भाग्यवान आहोत. मित्रांनो, आज त्या ठिकाणी प्रभू रामाची भूमी असणाऱ्या उत्तर प्रदेश मधून योगी आदित्यनाथ आपल्याला भेटायला येत आहेत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, या ठिकाणी योगी आदित्यनाथ यांचं स्वागत करण्यासाठी आपण ज्या मोठ्या संख्येने आलात, माझ्या अगोदर मनीष काळजेजीने सांगितलं की काल काल परवा उद्धव ठाकरेंची या ठिकाणी ओवेसींच्या लोकांच्या हातात हात घालून चिल्ड्रन पार्क मध्ये सभा झाली. खऱ्या अर्थानं या बालिश लोकांची सभा बाल उद्यानातच होऊ शकते हे सोलापूरकरांनी ओळखलंय.
मित्रांनो, आपण म्हणायचो की या ठिकाणी काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर छत्रपती शिवाजी महाराज ना होते तो सबकी सुन्नत होती. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना गरज आहे या ठिकाणी या मध्यमध्ये ज्या पद्धतीने ओवेसीचं डुक्कर आणि हे सगळे लोक जे एक झालेत, या सगळ्यांना वेळेवरच उत्तर देण्याची गरज आहे. मित्रांनो, आपली सभा जिथं सुरू आहे, माझ्या नजरेच्या समोर असणार कर्णिक नगर, ज्या ठिकाणी शंभर टक्के हिंदू राहत होते, ज्या ठिकाणी आपली महाआरती व्हायची, ज्या ठिकाणी गणेश उत्सव व्हायचे, त्या कर्णिक नगरमध्ये मद्रसे उभा राहायला लागले. मित्रांनो, या विषयात आपल्याला आवाज उठवावा लागेल. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपलं गणपती मंदिर आहे, ज्या ठिकाणी आपलं ज्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी यांना वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचे अजेंडा राबवण्यासाठी लँड जिहाद सुरू केलाय. मित्रांनो, लँड जिहाद याला उत्तर देणार ना? या लँड जिहादच्या विरोधात उभा राहणार ना? मित्रांनो, माझी विनंती आहे की ही निवडणूक राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाहीये. ही निवडणूक मित्रांनो आपला धर्म वाचवण्याची निवडणूक आहे या सोलापूरमध्ये. मित्रांनो, जर धर्म राहिला नाही तर आपलं अस्तित्व शून्य होईल. त्यामुळं माझी विनंती आहे, या सोलापूरमध्ये लव जिहादच्या नावाखाली आपल्या अनेक बहिणींना या लव जिहादला बळी पाडलं जातं. मित्रांनो, या विरोधातली ही निवडणूक आहे. ही निवडणूक मित्रांनो, देवेंद्र कोठेने सांगितलं की एकेकाळी साखरपेठ होती, त्याची त्या ठिकाणी शक्करपेठ करण्याचं काम काही लोकांनी केलं. त्याच्यामुळे मित्रांनो, येत्या काळामध्ये याच्या विरोधात लढायचं असेल तर इथं भाजपाचा खासदार झाला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की काँग्रेसचं राजकारण कसं आहे. या solapur शहरामध्ये या ठिकाणी एम I am आणि काँग्रेस एक झाल्यात. ज्या जो ओवेसी मला पंधरा मिनिटं द्या, मी इथून हिंदूंचं नामोनिशान मिटून टाकतो, अशा ओवेसीच्या हातात हात घालून प्रणिती शिंदे आणि त्यांच्या पप्पांनी इथल्या हिंदूंना संपवायची सुपारी घेतली मित्रांनो. त्यामुळे याच्या विरोधात बोलावं लागेल मित्रांनो. आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे की इथं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना अतिशय जबाबदारीने सांगतोय की मंदिरावरचा कळस आणि तुमच्या आमच्या दारातली तुळस जर सुरक्षित ठेवायची असेल तर भाजपाशिवाय पर्याय नाहीये मित्रांनो.
भाजपाशिवाय पर्याय नाहीये. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सांगतो की ही निवडणूक देशाच्या आणि धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक मित्रांनो त्या तपश्चर्या आणि संघर्षाने पुन्हा एकदा उभा राहिलेल्या भगव्यासाठी लढणारी निवडणूक आहे. मित्रांनो, आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस आमचा उमेदवारी फॉर्म भरला त्यावेळेस आम्ही आमच्या हातामध्ये भगवा घेतला, आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेतला, परंतु समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराने मित्रांनो ज्या रस्त्याने आम्ही गेलो त्या रस्त्याने फॉर्म भरायला गेलो, त्या काँग्रेसच्या रॅलीमध्ये मित्रांनो हिरवे झेंडे नाचवले. या हिरव्या झेंड्याला उत्तर द्यायला उत्तर प्रदेशवरून खास आज योगी आदित्यनाथ आलेत. मित्रांनो मित्रांनो आपली गरज आहे, या देशाची गरज काय तर राष्ट्रभक्ती आहे. या देशामध्ये परमोच्च काय असेल तर हा देश आहे. परंतु मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी तुष्टीकरणाचं राजकारण करणाऱ्या काँग्रेसला धडा शिकवणारे योगी आदित्यनाथ या ठिकाणी येत आहेत. मित्रांनो, हे त्याच उत्तर प्रदेशातून येत आहेत योगीजी, ज्या उत्तर प्रदेशामधल्या मदरशांना दिलं जाणारं बेकायदेशीर अनुदान बंद करण्याचं काम योगीजीने केलं. मित्रांनो मित्रांनो आपल्या गोमातेला कापलं जायचं, या सुशील कुमार शिंदेंनी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी या सोलापूर मधल्या कत्तलखान्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलं. मित्रांनो, त्या ठिकाणी असणाऱ्या या सोलापूर मधला सगळ्यात मोठा कत्तलखाना शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाला. मित्रांनो मित्रांनो याचं उत्तर विचारावं लागेल. ही निवडणूक त्या ठिकाणी राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाहीये. ही निवडणूक मित्रांनो आपला धर्म वाचवणारी निवडणूक आहे. त्यामुळे माझी विनंती आपल्याला मित्रांनो, शंभर टक्के आपलं मतदान झालं पाहिजे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. मी ज्या कॉलनीत राहतो त्या कॉलनी मधल्या प्रत्येकाला मतदानाला बाहेर काढलं पाहिजे. मी ज्या भागात राहतोय त्या भागात असणाऱ्या प्रत्येक युवकाला मतदानाला सोलापूरला बोलवलं पाहिजे. ही आपली जबाबदारी मित्रांनो. आपण जर आता चुकलो तर आपल्याला आपला धर्म कदापि माफ करणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. माझी विनंती आहे मित्रांनो. मित्रांनो, समोरचा उमेदवार म्हणतो लेख लेख सुरू आहे मित्रांनो, परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्या घरातली जर लेक या जिहाद्यांपासून वाचवायची असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही मित्रांनो, बरोबर ना?
त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्याला मिळून पूर्ण ताकदीने उभं राहावं लागेल. मित्रांनो, भगवा आतंकवाद म्हणणाऱ्या, जो भगवा आमच्या वारकऱ्यांच्या खांद्यावर घेऊन लाखो वारकरी पंढरीला येतात, जो भगवा गड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी फडकवला, जो भगवा अर्जुनाच्या रथाला होता, जो भगवा आमच्या जय सिद्धेश्वर महाराजांच्या अंगावर आहे, त्या भगव्याला आतंकवादी म्हणायचं काम या दळबद्री शिंदेंनी केलंय. त्याच्या विरोधात ही निवडणूक आहे मित्रांनो. मित्रांनो, ही निवडणूक हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्याच्या विरोधातली निवडणूक आहे. मित्रांनो, ही निवडणूक त्या ठिकाणी ज्यांनी कुणी प्रभू रामाला त्या ठिकाणी राम जन्मभूमीमध्ये जन्म झाला नाही, प्रभू राम अस्तित्वात नाहीये, प्रभू राम हे काल्पनिक आहे, अशा पद्धतीचं कोर्टामध्ये ॲफिडेविट देणाऱ्या त्या सोनिया गांधी आणि राहुल गांधीच्या काँग्रेसला धडा शिकवायची निवडणूक आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये मित्रांनो आपण सगळ्यांनी झोकून देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा या ठिकाणी हृदयात ठेवून आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या सोलापूरमध्ये पुन्हा एकदा सोलापूर हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. त्या ठिकाणी कितीही काही झालं आणि सुशील कुमार शिंदे, प्रणिती शिंदे आणि ओवेसी यांनी कितीही सोबत लढले तर इथला सोलापूरकर सांगितलं पाहिजे सोलापूरने की हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. आणि निश्चित मला विश्वास आहे येत्या सात तारखेला तुम्ही सगळ्यांनी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की भाजपाला विजय करा. राम सातपुतेला मतदान म्हणजे मोदींना मतदान, राम सातपुतेला मतदान म्हणजे भगव्याला मतदान. आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.